नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आजच्या व्हिडिओमध्ये जे आठ दिवसापूर्वी मी जे थ्री प्रिन्सेसचं Paper cutting टाकलं होतं त्याचंच आज आपण या ठिकाणी टीचिंग बघणार आहोत. तर टीचिंग कशी करायची अगदी परफेक्ट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता एंडिंग पर्यंत बघा. जे छोटे छोट्या टिप्स आहेत त्या सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट सांगणार आहे. तर चला इथे आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्या ठिकाणी आपण थ्री प्रिन्सेसचं ब्लाऊज जे कटिंग बघितलं होतं त्याचंच आपण ह्या ठिकाणी टीचिंग बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा ओपन करून घ्यायचं आहे. थ्री प्रिन्सेसचा पार्ट आपल्याला ह्या पद्धतीने ठेवायचा आहे आणि सर्वात पहिल्यांदा जोडून घ्यायचं आहे. ओके, तर ह्याच पद्धतीने मी आता जोडून घेते. आता हा दुसरा साईड पार्ट पण आपण या ठिकाणी जोडून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी फ्रंट साईडचा जो पार्ट आहे तो आपण या ठिकाणी जो फ्रंट साईडचा नेक आहे तो आपण ह्या ठिकाणी अलट पलट करून घेणार आहोत. ओके, ह्या पद्धतीने सेटअप करून घ्यायचंय. हवं असेल तर तुम्ही पिनअप लावून घेऊ शकता ह्या ठिकाणी.
आता इथे आपल्याला कट लावून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर छोटे छोटे कट ज्या ठिकाणी मेन पॉईंट आहे त्या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा कट लावायचे आहे, नंतर साईडला कट लावायचे आहेत. कट लावताना शिलाई कट व्हायला नको याची फक्त तुम्हाला काळजी घ्यायची आहे. सो मी अशा पद्धतीने कट लावून घेते आहे छोटे छोटे. थ्री प्रिन्सेस ब्लाऊज हा प्रिन्सेस कटपेक्षा सुंदर बसतो, कारण त्याला योक पट्टी असते. खालच्या बाजूने कमरेच्या साईडने फ्रंट साईडला सपोर्ट असल्यामुळे काय होतं, ब्लाऊज हा अतिशय परफेक्ट बसतो चेस्टमध्ये. आता आपण सर्वात पहिल्यांदा हे ओपन करून घेतोय आणि अस्तरवरती इथे आपल्याला दाबटीप द्यायची आहे. जिथे मेन पॉइंट आहे ना त्या ठिकाणी सुई थांबवून घ्या आणि मग कपडा नुसता फिरवून घेतला ना तरी चालतंय. ओके, दाब शिलाई दिल्यामुळे काय होतं ना, फिनिशिंग जास्त सुंदर येते आपल्या ब्लाऊजला. त्याच्यानंतर आतमध्ये आपण फोल्ड करून घेतलंय. आतमध्ये फोल्ड केल्यानंतर वरच्या बाजूने एक आपल्याला किनारीहून शिलाई द्यायची आहे, अगदी कडेला गळ्याच्या साईडने. दाब शिलाई दिल्यामुळे ना गळा अतिशय फिनिशिंग मध्ये पलटी होतो, कुठेही तुम्हाला चुरगळलेला असा नेकच्या साईडला दिसणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला पलटी करताना डायरेक्ट करायचं नाही, दाब शिलाई द्यायची, त्याच्यानंतर आपल्याला वरच्या बाजूने तुम्ही हे करू शकता. जर तुम्हाला गळ्याला कॅनव्हास लावायचं असेल ना तर नेटचं फॅब्रिक असल्यामुळे काय होतं, त्याला डबल अस्तर वापरावं लागणार मग तुम्हाला, त्याच्या त्यामुळे काय होणार आहे, कॅनव्हास तुमचा हा बाहेरच्या साईडने नेटमधून दिसणार नाही. तुम्ही ह्या पद्धतीने आता इथे मी कॅनव्हास नाही वापरला, डबल अस्तर पण नाही वापरला. ओके, डायरेक्टली ह्या पद्धतीने टीच करते तरी सुद्धा खूप सुंदर फिनिशिंग येते, ब्लाऊज हा कुठेच बिघडत नाही. हे बघा, गळ्याला आकार सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. फ्रंट साईडचा नेक तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता, अशा पद्धतीने आपण आकार घेतलेला आहे. सुंदर असा आपला गळा हा दिसणार आहे. आतून पण फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे. जो अस्तर आपण वापरलेला आहे इथे तो कॉटनचा अस्तर वापरलेला आहे, प्युअर कॉटनचा अस्तर आहे, म्हणून हा अस्तर मी सर्वात पहिल्यांदा धुवून घेतलेला आहे आणि इस्त्री करून मग ब्लाऊजला लावते. तर तुम्हाला सुद्धा प्युअर कॉटनचा अस्तर वापरायचा असेल तर तो सर्वात पहिल्यांदा धुवून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, कटिंग करायचंय. धुवून घेतल्यानंतर इस्त्री करून घ्यायचंय, खूप असं कडक सुकवायचं नाहीये आणि जास्त ओलसर पण ठेवायचं नाही. इस्त्री करून घेतल्यानंतर ते अगदी परफेक्ट होतं. आता शिलाई मारून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, फ्रंट साईडचाच पार्ट ह्या ठिकाणी जोडून घेणार आहोत. तर त्याच्या आधी मी या ठिकाणी साईडचा जो मेन फॅब्रिक आहे आपला तो एक्स्ट्रा आपण कट केला होता म्हणून तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अस्तर आपला आतमधचा जो आहे तो परफेक्ट आपण कटिंग केलेला आहे मापानुसार. हे बघा या पद्धतीने.
बघा खूप सुंदर असं सिल्वर कलरचं आहे ना नेटचं फॅब्रिक हे कॉन्ट्रास्ट म्हणून आणलेलं आहे. ज्यानंतर मी साडीवर घालणार ना त्यावेळेस मी तुम्हाला लुक दाखवणार आहे. खूप अतिशय परफेक्ट असं आपला हा ब्लाऊज रेडी होणार आहे. थ्री प्रिन्सेस ज्यांना पण कटिंग येत नसेल त्यांनी ह्या मेथडनुसार तुम्ही प्रत्येक साईजचं जरी कटिंग केलं ना तरी सुद्धा खूप सुंदर असं ब्लाऊज हे बसणार आहे. आता इथून आपण वरच्या बाजूने जोडायला सुरुवात करणार आहे. थोडासा पॉइंट हा वरच्या बाजूने सोडायचा आहे आणि मग जेवढी silai मार्जिन घेतली ना आपण तेवढं आपल्याला शिलाईमध्ये दाबत चालायचं आहे. राऊंड ठिकाणी व्यवस्थित फॅब्रिक हा सेट करायचा आहे, मग silai मारायचं आहे. अगदी परफेक्ट येतं. हवं असेल थोडंफार एक्स्ट्रा जरी आलं तरी ते कट करता येतं. कुठेही पॉइंट हा चुकत नाही आपला किंवा ब्लाऊज बिघडणार आहे असं पण नाही. पॉइंट येऊ द्यायचा नाही, फक्त व्यवस्थित राऊंडमध्ये प्रिन्सेसचा कट आपला यायला पाहिजे ह्या पद्धतीने. आता मी हे थोडंसं उलटं करते बघा, थोडंफार मागे पुढे ह्या ठिकाणी जो कपडा आपण शिलाईमध्ये दाबलेला आहे प्रिन्सेसच्या ठिकाणी थोडं एक्स्ट्रा वाटत असं तो तो कट करून घ्यायचा आहे. ओके, ह्या पद्धतीने मी कट करून घेतलंय नॉर्मलचं आणि परफेक्ट आपलं ह्या ठिकाणी थ्री प्रिन्सेस हा ब्लाऊज ह्या ठिकाणी म्हणजे कट आपला हा ह्या ठिकाणी तयार झालेला आहे. नॉर्मल ह्या ठिकाणी थोडक्यात मी silai मारते. या ठिकाणी पॉइंट हा बाहेर येतोच, प्रत्येक प्रिन्सेस कट मध्ये इथे हा कोना थोडासा बाहेर येतो. ओके, राऊंडच्या ठिकाणी तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या साईडचा पण प्रिन्सेस कट मी सेम ह्याच मेथडने कट म्हणजे शिवून घेते. बघा अतिशय परफेक्ट असा आपला थ्री प्रिन्सेस या ठिकाणी तयार झालेला आहे. नॉर्मलचं हे खाली पॉइंट उरतंय म्हणून ते मी कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे काय करायचंय, योक पट्टी आपल्याला टीच करून घ्यायची. तर योक पट्टी जोडताना हे बघा अशा पद्धतीने स्ट्रेट आपल्याला ह्या ठिकाणी पट्टी ठेवायची आहे. तर ऍक्च्युली माझ्याकडे अखंड पट्टी नाही निघाली. ओके, ते जॉईंट आहे अस्तरची आपली, तर ह्या ठिकाणी आपल्याला जॉईंट द्यायचं आहे.
या ठिकाणी आपण जोडून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं हे या पद्धतीने स्टिच करून घ्यायचंय. तर वरच्या बाजूने ठेवून आतमध्ये फोल्ड करायचंय आपल्याला. आता ही पट्टी आपण अखंड लावणार आहोत फ्रंट साईडला. ओके, तर ह्या पद्धतीने मी या ठिकाणी सेंटर काढून घेते. सेंटर आपल्याला अशा पद्धतीने काढल्यानंतर ते बरोबर ह्या ठिकाणी सेंटरमध्येच ठेवायचं आहे. ओके, इथे आपला जो सेंटर आहे ह्या ठिकाणी ठेवायचा आहे. सेंटर पासूनच जोडायला सुरुवात करायची आहे. आपल्याला शिलाईमध्ये अर्धा Inch शिलाईमध्ये दाबायचं आहे. प्रिन्सेसचा पार्ट आहे तो आपल्याला, हा जो प्रिन्सेसचा पार्ट आहे तो आपल्याला शक्यतो टीच मध्ये ना इकडच्या बाजूला फोल्ड करायचा आहे फिटिंगच्या साईडने. आता पुन्हा या बाजूला आपण सेंटर पासूनच स्टिच करायला सुरुवात करणार आहोत. पुन्हा आता डबल शिलाई देऊन घ्यायची आपल्याला.
या ठिकाणी नॉर्मल थोडंसं एक्स्ट्रा पॉइंट या ठिकाणी दिसतंय तर मी कट करून घेते. तुम्हाला सुद्धा तसं वाटत असेल तर तुम्ही कट करून घेऊ शकता. आता इथे आपल्याला काय करायचं, हे एक्स्ट्राची जी पट्टी आहे ना ती या ठिकाणी कट करून घ्यायची. दोन्ही बाजूला आपल्याला वाटत असेल ना तर कट करून घ्या, नाहीतरी आपण थोडीशी एक्स्ट्राच ठेवली होती. अशा पद्धतीने आपण टीच करून घेतलंय. तर ह्या ठिकाणी वरच्या बाजूने तुम्ही दाब शिलाई दिली जरी दिली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. ओके, तर ह्या पद्धतीने आपलं थ्री प्रिन्सेस ह्या ठिकाणी टीच करून झालेलं आहे. ह्या ठिकाणी आपण सरळ पट्टी लावलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बॅक साईडचा पार्ट ह्या ठिकाणी टीचिंग करायचं आहे. आता ह्या ठिकाणी सेंटरमध्ये ना आपण कट करून घेणार आहोत, कारण पाठीमागच्या बाजूला आपण हुक काय करणार आहोत. हे बघा ह्या पद्धतीने. आता ह्या ठिकाणी थोडक्यात आपल्याला कट लावून घ्यायचं आहे आणि सेम ह्याच मेथडने आपण दुसऱ्या साईडचा पण पार्ट कसं आहे जोडून घेणार आहोत. ओके, तर सेम जोडायचं आहे. दुसऱ्या साईडचा पार्ट मी ह्या ठिकाणी दाखवणार नाही, कारण सेम टीचिंग करायचं आहे, त्याच्यामध्ये काहीच बदल नाही. तर ह्या पद्धतीने मी आतमध्ये फोल्ड करणार आहे. त्याच्या आधी फोल्ड करण्याआधी ह्या ठिकाणी दाब शिलाई देऊन घ्यायची आपल्याला.
आता साईडने पण आपल्याला या ठिकाणी शिलाई मारून घ्यायची आहे. आता या ठिकाणी बॅक साईडचं मी हात शिलाईची पट्टी पण लावून घेतली, ती काही व्हिडिओमध्ये दाखवली नाही. ओके, आणि हुकाईची पट्टी पण लावून घेतली. अगदी बॅक साईड ना जास्त असं मोठी पट्टी नाही घेतलेली आपण कमरेची, ती अगदी छोटी घेतलेली बॅक साईडची, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि फ्रंट साईडचा जसा नेक घेतलेला आहे त्याच पद्धतीने इथे पण आपण नेक घेतलेला आहे नेक घेतलेला आहे. आता इथे आपण फ्रंट साईडचा पार्ट हा याच्यावरती ठेवून आणि टीच करून घेणार आहोत. तर त्याच्या आधी आपल्याला ह्या ठिकाणी तुम्ही दाब शिलाई दिली ना तरी सुद्धा चालतं किंवा नाही दिली तरी काही हरकत नाही, मी आधी पण तुम्हाला बोलली. आता इथे आपल्याला काय करायचं, शोल्डर जोडून घ्यायचं. तर शोल्डर जोडताना तुम्ही डायरेक्टली ह्या ठिकाणी लॉक सिस्टीमने पण जोडू शकता किंवा तुम्ही असं पण जोडू शकता. ओके, कारण याला आपण काय करणार आहोत, एंडिंगला ना दोरी पायपिंग लावणार आहोत. ओके, या पद्धतीने आपण जोडून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे ह्या ठिकाणी चेक करून घ्यायचं आहे. खालीवर कपडा असेल, मागे पुढे कपडा असेल तर ह्या ठिकाणी शोल्डर आहे ते स्ट्रेट करून घ्यायचं आहे. ओके, ह्या पद्धतीने मी चेक करून घेतलेले आहे. दोन्ही साईडला आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. इकडे तर गळ्याच्या साईडला एकसारखं आहे आपलं, परंतु ह्या साईडला थोडंफार मागे पुढे होतं तर ते आपल्याला एकसारखं कट करून घ्यायचं, जेणेकरून आपण जे sleeves आपण जोडणार आहोत ते व्यवस्थित अटॅच व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा ह्या साईडला साईड फिटिंग आपण करणार आहोत, बरोबर. साईड फिटिंग आपण या ठिकाणी करणार आहोत, तर इथे आपल्याला चेक करून घ्यायचे. जर मागे पुढे फॅब्रिक ह्या ठिकाणी पण असेल ना, अशा वेळेस आपल्याला ह्या ठिकाणी कट करून घ्यायचंय. ओके, तर नॉर्मलचं काहीतरी माझं ह्या ठिकाणी नॉर्मल काहीतरी होत आहे. ओके, एखाद लाईनचं पण नाही, ते मी एकसारखं ह्या ठिकाणी चेक करून घेते. अगदी परफेक्ट आपलं ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, ब्लाऊजचं कटिंग हे आलेलं आहे. दोन्ही बाजूला चेक करून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी sleeves आहेत ते आपण डबल त्याला आपण काय करणार आहोत, अस्तर नाही लावणार आहोत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी अटॅच करून घ्यायचे आहे. सर्वात पहिल्यांदा डबल आपण या ठिकाणी नेटचा फॅब्रिक घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपण sleeves जोडून घेणार आहोत. तर sleeves जोडताना आपल्याला जी खोलगट बाजू असते ती फ्रंट साईडला करणार आहोत आणि जी कमी खोलगट असते ती बॅक साईडला करणार आहोत. आणि ह्या पद्धतीने आपण सेंटर पासून जोडायला सुरुवात करणार आहोत. शिलाईमध्ये अर्धा Inch शिलाईमध्ये दाबायचं आहे किंवा तुम्ही तीन लाईन दाबत असतील तर तीन लाईन शिलाईमध्ये दाबायचं आहे.
बघा ह्या पद्धतीने आपल्या इथे sleeves ही जोडून झालेली आहे. अगदी कमी शोल्डरचा आपण ह्या ठिकाणी ब्लाऊज हा टिच करतोय. थोडासा डीप गळा पण आहे आणि शोल्डर पट्टी एकदम आपली दीड इंचाचीच आहे. या ठिकाणी दोन्ही साईडच्या sleeves आपल्या जोडून झालेल्या आहेत. आपल्याला या ठिकाणी आता सेंटरला बॅक साईडचा पार्ट हा अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि या ठिकाणी फिटिंग करायची आहे. या पद्धतीने साईडने दोन्ही साईडला आपण एक एक शिलाई मारून घेतलेले आहेत. ओके, हे बघा या पद्धतीने आपण आता या ठिकाणी आपल्याला या सीधा ठेवलं होतं, उलटं ठेवून आणि इकडनं फायनल फिटिंग आपल्याला करून घ्यायची. थ्री प्रिन्सेसचं पण फिटिंग आपल्याला सेम रेग्युलर ब्लाऊज प्रमाणेच आपल्याला करायचं आहे, याच्यामध्ये काही चेंजेस नाही. सर्वात पहिल्यांदा साईडने एक एक शिलाई मारून घ्या. या ठिकाणी कमरेचं फिटिंग आपण करणार आहोत. तर कंबर आपलं सात Inch आहे, सात इंचावरती मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अप्पर चेस्टचं मेजरमेंट नाही घ्यायचं आहे, तर आपल्याला ह्या ठिकाणी आर्महोलचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर आर्महोल तुमचा जो असेल तो टाकायचा आहे. तर ह्या ठिकाणी मी आठ Inch घेणार आहे. आठ इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आठ इंचाला थोडंसं नॉर्मल फिटिंग जास्त करणार आहे मी, एक लाईन, ओके, एक किंवा दोन लाईन.
कारण नेहमी तब्येत ही थोडीशी कमी जास्त होत राहते. आणि जी sleeves आहेत ती थोडीशी नॉर्मलशी लूज ठेवणार आहे, कारण आपण डबल घेतलेली तर नॉर्मलशी लूज असणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला आता फिटिंगची लाईन ह्या ठिकाणी ड्रॉ करून घ्यायची आहे आणि ह्या ठिकाणी फायनल आपण फिटिंग करून घेणार आहोत. तर दुसऱ्या साईडला पण सेम त्याच पद्धतीने आपण फिटिंग करणार आहोत. या ठिकाणी जॉईंट पण आपलं सेम आलेलं आहे, परफेक्ट असं फिटिंग आलेली आहे. तर याला आता आपण दुसऱ्या साईडला पण फिटिंग करून घेऊया. आणि थ्री प्रिन्सेस आपलं ह्या ठिकाणी ब्लाऊज हा रेडी झालेला आहे. खाली आपण स्ट्रेट पट्टी लावलेली आहे. या ठिकाणी दुसऱ्या साईडची पण फिटिंग करून घेतलेली आहे. आता ह्या ठिकाणी कप टाकलेले आहेत मी. ओके, तर अशा पद्धतीने थ्री प्रिन्सेस ब्लाऊज आपला ह्या ठिकाणी संपूर्ण रेडी झालेला आहे. फ्रंट साईडचा गळा पण खूप सुंदर असा लुक आलेला आहे आणि बॅक साईडचा पण गळा खूप सुंदर झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं थ्री प्रिन्सेस ब्लाऊज ह्या ठिकाणी टिच झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.